तर काय चाललंय मंडळी, कसे आहात सगळे? सर्व मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Life Of AarviSaaviMommy. तर मी हा व्हिडिओ दाखवण्याचं कारण एवढंच की तुमच्या घरात जर लहान मुलं असेल तर तुम्ही जर अशा प्रकारची त्या बाळाला खेळणी देत असाल तर प्लीज आणल्या आणल्या त्यांना देऊ नका. तर असं त्यांना त्या खेळण्याला त्यांची कडा अशी तासून मगच त्यांना खेळायला द्या, कारण हे खेळणी जर तुम्ही लगे लगेच त्यांना खेळायला दिले तर त्यांना इजा होऊ शकते तोंडामध्ये. आणि लहान बाळ म्हटलं की ते खेळणं तोंडात घालणारच, हातात घेणारच, तर त्यांचा हात चिरू शकतो. तोंडात ते घातल्यानंतर त्यांना तोंडामध्ये इजा होऊ शकते. तर प्लीज काळजी घ्या आणि अशा प्रकारे त्या खेळण्यांना तुम्ही तासून घेऊ शकता. त्याच्या कडा अशा बुजून घेऊ शकता, कात्रीने किंवा चाकूने तुम्ही या कडा अशा बुजून घेऊ शकता. माझं व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण एवढंच की तुमच्या घरात जर लहान मुलं असेल तर नक्कीच काळजी घ्या, कारण माझ्या घरातही लहान बाळ आहे. त्याला मी आणल्या आणल्या खेळणं दिलं होतं, त्यामुळे त्याला थोडी इजा झाली. म्हणून म्हटलं की हा व्हिडिओ प्रत्येकाच्या घरात जर लहान बाळ असेल तर त्यांच्यासाठी आवश्यक आहे, म्हणून मी बनवत आहे. तर प्लीज काळजी घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर पण करू शकता. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.